सिंधुदुर्गात 17 गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजेच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 17 गुंठे जागा आणि कोकणी घर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी कोकणामध्ये सेकंड होम किंवा आपले गावचे घर आणि ते पण देखील अगदी कोकणी पद्धतीमध्ये जर बघत असेल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव मानगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मानगाव बाजारपेठेपासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आजचा आपला एकूण 17 गुंठ्याचा वर्ग 1 Agricultural Plot आहे आणि त्यामध्येच आपले एकूण 1000 स्क्वेअर फुटाचे कोकणी कौलारू घर आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आधी मी क्लिअर करतो की आपल्या प्रॉपर्टीचा रस्ता लागून आहे, म्हणजेच आपल्या प्रॉपर्टीमध्ये जो रस्ता येत आहे तो या ठिकाणी आपल्याला अधिकृतरित्या या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. मित्रांनो, मुख्य डांबरी रस्ता असणं आपली जागा म्हणजेच आपली जी प्रॉपर्टी आहे त्याच्यामधील जो 10 ते 15 फुटाचा पॅच आहे तो अन्य जागा मालकांचा आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टीला अधिकृत रस्ता लागून नाही आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आपले 2 पर्याय उपलब्ध आहेत. समोरील जागा मालकांकडनं आपण तेवढी जागा विकत घेऊ शकता आणि या ठिकाणी आपला रस्ता करू शकता. आणि तेही न झाल्यास आपल्याला अन्य ठिकाणी म्हणजेच एका बाजूला साईडने जागा एक जाते आहे आणि ती जागा देखील आपण या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजेच या ठिकाणी आपल्या 2 ठिकाणी जागा विकत घेऊन आपण या ठिकाणी आपल्या जागेपर्यंत आपला अधिकृत रस्ता आपण आणू शकता. बाकी मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीबद्दल सांगायचे तर आपला एकूण हा 17 गुंठ्याचा वर्ग 1 Agricultural Plot आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपल्या जागेचा सातबारा आणि नकाशा देखील या ठिकाणी आपल्याला स्वतंत्रपणे उपलब्ध आहे. मित्रांनो, पाहू शकता की आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेमध्ये विविध झाडांची लागवड देखील केलेली आहे आणि यामध्ये तुम्ही म्हणाल तर साधारण 10 ते 12 नारळाची झाडे आहेत, सोबत 11 ते 12 आंब्याची झाडे, सुपारी, काजू आणि छोट्या फळफूल झाडांची लागवड देखील या ठिकाणी केलेली आहे. सोबतच जागेमध्ये 7 ते 8 सागाची झाडे देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दल विचाराल तर साधारण 15 ते 20 वर्ष जुने आपले कोकणी घर आहे आणि पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. सोबतच जागेमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो बारमाही पाणी असलेली विहीर देखील आहे आणि विहिरीला वर्षाचे 12 महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते.
सोबत मित्रांनो पाहू शकता की पूर्णपणे डेव्हलप अशी आपली Kokaniwadi आहे. त्यामुळे तुम्ही कोकणामध्ये जर आपले कोकणी घर म्हणून बघत असाल किंवा Kokaniwadi पूर्णपणे रेडीमेड प्रॉपर्टीज बघत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुद्धा म्हणाल तर जवळची बाजारपेठ माणगाव बाजारपेठ आपल्याला फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर झाराप रेल्वे स्टेशन साधारण 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुख्य railway station Kudal railway station आपल्याला साधारण 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते आहे. त्याचबरोबर मुंबई goa हायवे हा देखील आपल्याला फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या बाहेरील भागाची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती. मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वारावर एंट्री घेतल्यानंतर पहिला वरांडा मिळतो आणि तिथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की हा आपला एक छोटासा हॉल आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हल्लीच या घराचे रिनोव्हेशनचे काम आपल्या प्रॉपर्टी मालकाने केलेले आहे आणि चांगला कलर काम देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. समोर मित्रांनो पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला जो किचन अवेलेबल आहे, म्हणजे डायनिंग स्पेस अवेलेबल आहे आणि त्याच्या पुढे देखील तुम्हाला एक छोटीशी रूम उपलब्ध होते. या साईडला बघितल्यास आपल्याला किचन आहे, पूर्णपणे कोकणी पद्धतीचा किचन आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. आणि त्याला लागूनच पुढे गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुम्हाला या ठिकाणी बाथरूम आहे, वॉशिंग मशीनसाठी थोडी स्पेस आहे आणि समोरील बाजूस तुम्हाला टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या घराच्या रूफिंगचे काम हल्लीच आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला मोठे कोणते असे रेनोव्हेशनचे काम आपल्या प्रॉपर्टीमध्ये करण्याची आवश्यकता नाही आहे. थोडेफार कलर काम केल्यास आपण हे घर अगदी देखील नवीनरित्या वापरू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला 2 बेडरूम उपलब्ध आहेत आणि समोरच्या बाजूला आपल्याला बाहेरची पडवी देखील याच बेडरूमला लागून उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, आपला एकूण 17 गुंठ्याचा वर्ग 1 एकरचा प्लॉट आहे, सोबत भरपूर झाडांची लागवड आहे आणि कोकणी घर देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती 48 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या जागा मालकाशी देखील चर्चा करू शकता. त्याचबरोबर आपल्याला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा, तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून द्या. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.